पनीर बनणार आहे. इथे पनीर घेतलेलं आहे, पालक थोडी बॉईल करून वाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची हे पण घेतलेलं आहे वाटून. आणि त्याच्यामध्येच इथे एक एक ते दीड टोमॅटो घेतलेला आहे वाटून. आणि आता हे सगळं फोडणीला द्यायचं. इथे पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इथे थोडेसे खडे मसाले काढलेले आहेत फोडणीसाठी. कांदा घ्यायचा आहे आता. पनीर आपलं तळून झालेलं आहे. तेल आणि थोडंसं बटर तापात ठेवलेलं आहे. कांदे कट करून झाले, थोडेसे कांदे भाजीत टाकणार आहे आता. आणि इथे एंजलला पास्ता बॉईल करायला ठेवला, तिला पास्ता खायचा आहे, मग थोडासा त्याच्यात जाईल. मग हे फ्राय झालं की मग आपलं जे टोमॅटोची पेस्ट आहे ही टाकायची आणि मग आपल्या आवडीनुसार सर्व खडे मसाले, सॉरी आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे. चला आता मिश्का रडते, थोडा व्हिडिओ काढायला जमणार नाही. कांदा मस्त लाल झाला, खडे मसाले टाकले आणि त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकली आणि मग जी पालकची पेस्ट केलेली ती टाकली. आता याला मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं. थोडंसं पाणी ॲड करू शकता, म्हणजे हे वगैरे आपण थोडंसं धुवून टाकूया. आणि मग ते झालं की म्हणजे आपण पनीर हे केले. पनीर एंडिंगला टाकायचं, नाही तर हलवताना तुटतं वगैरे. आणि आता ह्याला मी जरा शिजू देते मस्त, ह्याचा कलर चेंज होईल नंतर. आता हे खूप ग्रीन दिसतंय, नंतर मग चेंज होईल याचा कलर शिजल्यावरती. चला तोपर्यंत एंजलला इथे मी पास्ता बनवून घेते. थोडासा कलर चेंज झालाय, अजून तेल नाही सुटलेलं आहे. आणि एंजलचा पास्ता रेडी झालेला आहे. सकाळी अक्षरशः फुगून बसलेली त्या पास्तासाठी. मी विचार केला नाश्ता आज काही कर करायचा नाही आणि डायरेक्टली जेवणच बनवूया, कारण मिश्का रडत असते, काल इथून पण पडली, त्याच्यामुळे विचार केला जाऊ दे आज नाश्ता नाही, आणि सुट्टी पण होती. म्हटलं घरीच आहे एंजल, तर ती फुगूनच बसली, पास्ता पास्ता पास्ता. शेवटी तो पास्ता आणावा लागला. आणि सकाळी सकाळी हिने हे असले कुटाने केले. इकडे बघ, सगळं काजळ घेऊन तोंडाला लावले. आता तरी मी साफ केलं, सकाळी तर लय विचित्र दिसत होते. मिशू काय झालं बाबू? नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चला सकाळपासून इंट्रो नाही केला होता, आत्ता केलेला आहे. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली. संध्याकाळी ओ मामा काल ज्या भाज्या आणलेल्या त्या जरा साफ करून ठेवल्या, म्हणजे मेथीची भाजी कोथिंबीर साफ केली आहे आणि सकाळी पालकची भाजी ती साफ करून बनवलेली राहिलेली आहे. ओ मामा शेपूची भाजी राहिलेली आहे, ती मग उद्या टिफिनला मग मॉर्निंगलाच करून टाकेल. गाजर आणलेले काल, ते मग एक काम जरासं हलकं केलं.
मिस्टर गाजर सर्व माझे हे करून गेलेले आहेत, साफ करून गेलेले आहेत. त्यांनी सर्व गाजर असं किसून साफ करून ठेवून गेलेले आहेत. मेथीची भाजी मी साफ केली, आता ही बनवते. थोडंसं पालक आहे आणि आता ही बनवते आणि गाजरचा हलवा बनणार आहे. चला तर मग कामाला लागते मी. पहिल्यांदा गाजर बनवून घेते. आणि मला मेथीच्या भाजीमध्ये ना सुकट पाहिजे होतं टाकायला, पण पप्पाने ना हे बारीकवालं नाही आणलं, मग हे मला नाही आवडत टाकलेलं. मग आता ह्याची मी वेगळी चटणी बनवून घेते आणि ही पण भाजी बनवते, गाजरचा हलवा पण बनवते. हे बारीक असतं ना तर भाजीमध्ये खूप छान लागतं, पण आता मग त्यांनी मोठं आणलं ना, मग हे मला नाही आवडत, बरोबर नाही होत. मग जाऊ दे, ह्याची वेगळी चटणी बनवून घेईन. आम्ही दोघे खाऊ, पप्पा आणि मी, आणि एंजलचे पप्पा आणि एंजल ही भाजी खाईल. आणि हे बघा, मला पीठ मळायला अजून टाइम आहे, पण माझ्या पोरीने सगळं पीठाचं काढून घेतलं आणि सांड.